ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामाच्या एकशे चौतीस नळ जोडण्या खंडित, एकोणऐंशी बोअरवेल केल्या बंद, अठरा पंप जप्त. ठाणे महापालिकेच्या क्षेत्रातील अनधिकृत बांधकामाच्या एकशे चौतीस नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने केलेल्या कारवाईत एकूण ऐंशी बोअरवेल बंद करण्यात आल्या, तर अठरा मोटर पंप जप्त करण्यात आले. या सर्व नळजोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. यासंदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाईही करण्यात येत आहे. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला असल्यास त्याची कागदपत्रे तपासण्यात यावीत. तसेच बांधकाम अवैध असल्यास नळसंयोजन तात्काळ खंडित करण्यात यावे. त्याचप्रमाणे महापालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळसंयोजन घेतले असल्यासही तेही तातडीने खंडित करावे, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणीपुरवठा विभागास दिले आहेत. त्या अनुषंगाने पंधरा जुलैपासून महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामाची नळ जोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम घेण्यात आली. या मोहिमेत दिवा, मुंब्रा, माजिवडा, मानपाडा, कळवा, उथळसर, लोकमान्य नगर, सावरकर नगर या प्रभाग समिती क्षेत्रात पाहणी करून कारवाई करण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता पाणीपुरवठा विभाग विनोद पवार यांनी दिली. या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसेच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या. पंपही जप्त करण्यात आले असून बोअरवेलही बंद करण्यात आले आहेत.